कार्ड केलेलं आहे, म्हणजेच मी पण थोडीशी मदत केली माहीला नाव टाका परत. ही फुगं बिगं सगळं माहीनं काढलं आहे आणि हो का हे नाव फक्त मी टाकलं, happy birthday teacher, many many happy returns of the day. आणि ही ज्ञानेश्वरी बनसोडे असं नाव मी फक्त टाकलं आहे आणि बाकीचं सगळं आमच्या माहीनंच केलं आहे ना बाळा. हे बघा कसं आहे बघा, आज मॅडमचा वाढदिवस आहे ना. हे पाठीमागं असंच रिकामच सोडले फक्त, एवढी डिझाईन काढून. हे भरवायचं होतं कलरनी सगळं कडचं, पण म्हणलं नको, हे असंच छान दिसतंय म्हणून असंच केलं आपलं. बघा कसं दिसतंय ही. चहा पितंय आमचं माहीवाळ. आवडलं का नाही तुम्हाला नक्की सांगा. हे असं आहे मेणबत्त्या बघा, मेणबत्त्या हो का, मेणबत्त्या केक तयार केलाय आणि इकडं फुगं उडवल्यात. बापरे, आमच्या टायमाला नव्हतं असलं, आम्ही काही देत नव्हतो आमच्या टीचरला. धरा
तुमचं सर होतं.
मग सर असलं तर काय सरांना टीचर म्हणत नाहीत वे माणसं. लय छान दिसतंय लांबनं माही. तर बघा आता मी माझी घरातली सगळी स्वच्छता केली, साफसफाई केली आणि मला ह्यांचा शर्ट सापडलाय बरं का. माझं पाणी उतरलंय आंघोळीला, मला आंघोळीला जायचं. माहीबाई माझी शाळेत गेलेली आहे. आता सगळी साफसफाई झाली, माहीचं ग्रीटिंग कार्डही बनवलं, त्याला उशीर झालता म्हणून मला आंघोळीला आता उशीर झाला बरं का. तर मला आहे ना त्यांचा शर्ट सापडलाय आणि त्या शर्टाच्या खिशात काय आहे तुम्हाला दाखवते. आणि तर त्यांना म्हणलं मी घेऊ काय 10 रुपये? होय घेऊ काय हो? आधी लय कालवा केला तर त्यांनी व्हिडिओ चालू केल्यावर गप बसले ती. घेऊ का? होय. त्यांनी चिल्लर आणली 100 रुपये करून. ही चिल्लर लागते ना रिक्षाला, तर त्यांनी चिल्लर आणली. किती आणली? घेऊ का हो 10 रुपये मी?
आज 10च्या दोनच नोटा आहेत.
अहो होय तर म्हणा, नाही तर नाही तर म्हणा की डायरेक्ट. नाही तर म्हणा, होय तर म्हणा, मला बी लागतात अहो 10 एक रुपये. तो का सुया केसावर पिना आल्या, घेऊ का 10 रुपये?
10 रुपये आहे ते काय?
मग काय,
केसावर भांडी म्हणते.
मग माझ्याकडे केस बी आहेत की, केस देऊन 10 रुपये द्यायचं. काय नाही, आम्हाला पिना जास्त लागतात आणि डोक्याच्या क्लिपा जास्त लागतात. बघा सगळं एकदम स्वच्छ केलं. एक माहीचं पप्पा काय मला 10 रुपये पण घेऊ देत नसते, ते मला माहीत असतं. त्यामुळे मी माहीच्या पप्पांचं पैसे फक्त घेऊ का विचारायचं आणि वैसच ठेवून द्यायचं, आहे का नाही?
तर चला आता मई घेती आंघोळ करून. इथं होतं ना वरती, म्हणून मी आपलं काढलं होतं. ती काय झाले माहिती आहे का, ह्याच्यावर मी ही का टाकलंय, कारण की मला काय सारखं सारखं इथं साफसफाई करायला येत नाही, त्यामुळं मग मी आपलं त्याच्यावर बेडशीट टाकून ठेवली. जरी मळली बेडशीट तरी बेडशीट धुता येते, काही पण करता येतं. त्यांचं तिकडं चाललंय दाढी करायचं काम, धुता येतं, ही करता येतं म्हणून टाकले. वॉशिंग मशीनवर पण टाकले, कारण धूळ इतकी येते का नाही, ते कपाट इतकं घाण होतंय म्हणल्यावर बाकीचं किती घाण होत असेल ना. आणि आमच्या लेकीने आज पाण्याची बाटली पण नेली नाही, हो का, इथंच आहे. आणि पिशवी पण नेली नाही, इथंच आहे आज. चला आम्ही बघा आज उन्हात येऊन बसलोय, सगळं काम धंदा सोडलाय घरातला, बाहेरच येऊन बसले. आज माईला सुट्टी आहे, आज रविवार आहे ना माई?
तसं असतंय की.
मग तासाला सुट्टी आहे का? इथं खोबरेच तेल टाक नाकामध्ये. माहीचं ती काडी आहे ना, गुंड काढला, त्याची लय त्रास झालता माहीला. मग गुंड काढून नंतरून ती काडी बसवली या नाकामध्ये तिच्या त्याच्या ह्याच्यात. तर आमच्या इथं एवढं वाट्यावर ऊन पडतंय बघा एवढं. आता किती वाजल्यात हे? 11. 11 वाजलेत, अजून आमचा स्वयंपाक नाही. 11 वाजल्या तरी पण कान तुटायला लागलाय माझा. झाड बघा आमच्या दारातलं किती सुंदर आलंय. तुटायला लागलाय कान माझा सगळा. माही लावती इथं बाहेर सनस्क्रीन, कशाला लावली माहिती आहे का तिनं? पायाला लावती. <laughs> माणसं हाताला तोंडाला लावतात आणि पायाला लावती. आता येतील माहीचं पप्पा. कोणी घरातनं बाहेर काढलंय, आम्ही चाललोय म्हणायचं बाहेर. रात जायला लागली सगळी घरामध्ये. काय झालं ग, का थांबलं तिकडंच?
गाडी असेल.
असं ऊन चपकल्यावर अंगाला बरं वाटतंय जरा.
ऊन सगळं जातंय आता बघ.
अहो मी बसले इथं. बासकी बासकी किती घाण आहे त्या चाकाला, जाईल ना चटईवर.
आंघोळ केली का?
हा मग मी.
कोणी?
माहीचा डोळा आमच्या झालाय लाल है ना.
चूळ चूळ नको,
चोळू नको त्याला, चोळू नको. आज
पातेल्यात पाणी घे आणि उघड झाप कर त्याच्या.
का नाही आता हिला
नाही ते डोळ्यात कचरा गेला, कचरा गेला.
तेल सोड इथं नाकामध्ये. बघू बघू. अगं माझं बी सकाळी तसंच झालंय. ओखी डोळा अजून पण माझा इथं दुखतोय इथं.
बघू काय गेले डोळ्यात, दिसतंय का मला? लय लाल झालाय की हो खरंच डोळा.
पत्रा गेला असेल.
नाही उठल्यापासून झालंय तिचं. मला वाटतंय ती माही झोपल्यावर ही झाली काय की चिपडं बिपडं गेली काय की डोळ्यामध्ये. आमची रिक्षा आली बघा इथं.
लागतंय का? हा किती?
बसा की इथं 2 मिनिटं.
बसा काय तुम्हाला तर लय आमंत्रण द्यायला.
कारखान्याचे चिलट हो कशी येते ते बघा अंगावर.
अगं जाऊ दे मला. 15 पुऱ्या आहेत त्या बरं का, 15 पुऱ्या आणि ती भात आणलाय अर्ध पातेलं.
कावळा कावळा.
अकलूजमध्ये भाताला तुटलेला तुट काय तुट पडलेली असते है ना.
लई टेस्टी भात आहे हो.
टेस्टी भात, कावळा भात.
आता किती फार ना तो पोट भरूच तर खायचा आणि जे ताणून द्यायची. हो बघ डोळ्याला.
ते उद्या सकाळच उठायचं. लय झाले डोळ्याला.
हा कुठं दुखतंय, लसतंय कुठं मला सांग. तिथं रांजणवाडी आली काय?
नाही रांजणवाडी इथं येते ह्या साईडला, तिकडं नाही येत रांजणवाडी.
येते कुठं पण
होय.
तिच्या
ती आंघोळच कशी करते मला काही कळतच नाही.
आंघोळ केल्यानंतर वाटते बघ बघ गालन फिरत बघ.
तासभर बसती त्या बाथरूम मध्ये तर.
वास घे की. हां हां
<laughs>
ती तसली पांढरी कलरची बर्फी असते, ती कापसावानी असते, कापसावानी असते, त्याचं काढलं की लगेच निघतं ती.
मैद्याचं नानकट आहे,
तू सांग काय याच्यात. हां
सोनपापडी आहे,
काय
हा तीच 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 सोनपापडी.
सोनपापडी.
ते आहे वय का?
हा
हा
अगं नीट बघ
<laughs>
सोनपापडीच आहे, सोनपापडी आहे,
नीट. हो
सोनपापडी, सोनपापडी आहे.
सोनपापडी.
वासावर कळायला की सोनपापडी आहे.
यू काय.
हे सोनपापडीच आहे की काय?
धर धर खा. कशी जीभ बाहेर काढते.
सोनपापडी आणली वाळका आम्हाला. नको आता बस, आता बस आहे.
धर की खा.
मला नाही लय गोड आवडत.
अगं खा, अगं खा की. कोण नका म्हणलं का?
सहा आणला ना बरोबर. चला आता आम्ही चाललोय अकलूजमध्ये. काही आणायचं पण आहे थोडस, मला सामान आणायचंय थोडं मशीनचं सुद्धा सामान, म्हणजे माहीसाठी करायचंय. ते माहीच्या पॅन्टीला नाडी आहे ना, ती इलॅस्टिकचं बसवायचं, इलॅस्टिक पण आणायचे. आणि बाजारातून पण थोडंसं काहीतरी आणायचंय. माळवण ती म्हणलं आणावं डबा, डब्यासाठी काहीच नाही भाजीला. आता शुक्रवारी आणलेलं, शुक्रवार शनिवार रविवार 2 दिवसात संपून जातंय, त्यामुळे म्हणलं आणावा. आणि माझं काय झालं माहिती आहे का, 2 दिवस झाले भूक उतरेना मला.
थंडी तर मरणाची वाजते. स्वेटर घातले मी, स्वेटर घालून चालले. तर इथं दुकानात थांबलोय आम्ही. थोडी कपडे घ्यायची होती माहीसाठी, पॅन्टी ती घ्यायच्या होत्या माहीला, म्हणून आपलं तिथं थांबलोय आम्ही. तसंच काम आहे अजून, असंच पुढं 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 जायचंय, पुन्हा बाजारात पण जायचं. दाखवते सगळा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करून. साड्या कसल्या सुंदर सुंदर आहेत, नाथ फुला नुसती तुम्हाला दाखवू का बघा. रूपा साडी सेंटर, कसल्या भारी आहेत साड्या. ड्रेस पण आहेत बघा, किती सुंदर. ती खाली उतारावर उभी केली, एवढ्या उतारावर रिक्षा उभी केली बाबा खाली. मला तर इतकं भीती वाटते का नाही ह्यांचं, लय भीती वाटते. गाय आली बघा, गाय इकडं गाय, तिची शिंग मोडलेली आहे. तर मी रिक्षात बसले, मला तर लय भीती वाटेली. गो माता बाजारात जा बाई, पुढं जा.
करते दोघं मायले आमचा फोटो काढून येता काय?
हा काढू काय फोटो तुमचा? कुठले आहेत?
ह्या मावशीचा एकटा न्यायला हानते आम्हाला.
होय, <laughs> कुठले आहेत तुम्ही?
आम्ही आम्ही इथं जवळ कुर्डवाडीचं मावशी.
हा
तुम्हाला चला येत नाही का काय?
कुर्डवाडीच आहेत होय? हा
असं चांगली गोष्ट आहे. काय करता जसं.
सरबत सरबत पाजलं. तिथं कुठलं आहे हॉल? कृष्णप्रिया हॉल. त्या दिवशी लाईव्हवर बोलले होते विश्रांती ताईंना, आपण इथला सरबत पिऊया म्हणून. सरबत तिखट असल्याने पाणी माझ्या डोळ्यातनं येतंय हो का.